नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अभोणा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकावन्नशे तर आठ हजार सातशे रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे तर पाच हजार रुपये, कमीत कमी भाव होता एक्केचाळीसशे तर चौवेचाळीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अडतीसशे तर त्रेचाळीसशे रुपये, तसेच खाद होती पंधराशे तर अडतीसशे पन्नास रुपये. वरील आजची कांद्याची आवक होती दोनशे एकोणसाठ नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तेचाळीसशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे तीस रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, तसेच खाद होती पंधराशे तर तीन हजार रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती एकोणचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठ्ठेचाळीसशे नव्याण्णव रुपये, सरासरी भाव होता चौवेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पंचवीसशे तर चार हजार रुपये, तसेच खाद होती दोन हजार ते बत्तीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सहा हजार तीनशे क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचेचाळीसशे एक रुपये, सरासरी भाव होता बेचाळीसशे छ सेहेचाळीस रुपये, कमीत कमी भाव होता अडतीसशे रुपये, तसेच खाद होती बावीसशे त्रेसष्ट रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सोळा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचेचाळीसशे पंधरा रुपये, सरासरी भाव होता एक्केचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सदोतीसशे पन्नास रुपये, तसेच खाद होती सोळाशे चार ते सव्वीसशे पंचावन्न रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे चौपन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता शेहेचाळीसशे रुपये, सरासरी भाव होता त्रेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता अडतीसशे रुपये, तसेच खाद होती दोन हजार रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती पन्नास नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.